Sarvmanthan news Maharashtra.
मुंबईच्या साई भक्तांकडून साईबाबा संस्थानला अंदाजे वीस लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली. श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई त्यांनी त्यांचे आई कैलासवासी चंद्रभागा कृष्णा तांदळे यांच्या स्मरणार्थ श्री साईबाबा संस्थानला अंदाजे वीस लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली. यावेळी गाडीची विधिवत पूजा करून श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांचे प्रतिनिधी श्री रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा आणि विजय तावडे यांनी गाडीची चावी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे आणि प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी संस्थांचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी उपस्थित होते. श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांचे प्रतिनिधी श्री रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा आणि विजय तावडे यांनी गाडीची चावी संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे आणि प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर त्यांचा सत्कार करताना संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे. यावेळी संस्थांचे उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, लेखाधिकारी कैलास खराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra प्रतिनिधी राजेंद्र दुनबुले, शिर्डी.
या शशिकला कोकरे आहेत, मुंबईच्या राहणाऱ्या आहेत. त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ, शशिकला त्यांच्या स्मरणार्थ ही अ, रुग्णवाहिका साई संस्थान शिर्डीला भेट दिलेली आहे. त्यांच्या अ, निवृत्ती वेतन आणि जे निवृत्तीमध्ये ते त्यांना धन मिळालेलं होतं, त्या धनाचा अ, संचय करून ही ॲम्ब्युलन्स साई संस्थान शिर्डीला सुपूर्द केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.